Shree Swami Samarth. तर आता आपण निघालो आहोत एक सुंदर ठिकाण पाहण्यासाठी. ते ठिकाण खरंच खूप सुंदर आहे. नयनरम्य दृश्य आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. आता आपण तिकडेच निघालो आहोत आणि मध्ये मध्ये आपण पाहतोय किती सुंदर असे पोर्तुगीज आर्किटेक्चरचे छान छान घरे आपल्याला पाहायला मिळतात. तर गोव्यातील ही वेगवेगळ्या प्रकारची घरेच इथली मेन अट्रॅक्शन पॉईंट आहे. तुम्ही माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये पाहिलं देखील असेल.
So welcome to Torda Lake.
तर तुम्ही म्हणाल इतकं काय वेगळं आहे इथं, पण खरंच इथं येऊन अनुभव घेतल्याशिवाय तुम्हालाही एक जाणवणार नाही. अगदी हे सुंदर आणि शांत स्वच्छ पांढरं पाणी आपल्याला दिसतं आहे. त्याचबरोबर आजूबाजूला हिरवीगार झाडे आपल्याला दिसत आहेत. लांब लांब मोठमोठी झाडे दिसत आहेत आणि त्याच्या मागे डोंगर आणि त्याच्या मागे सूर्यास्त होणारा सूर्य, हे दृश्य खरंच खूप सुंदर आहे.
मन इतकं हलकं आणि प्रसन्न होतं की असं वाटतं इथेच तासनतास बसून राहावं. जीवनातील ताण, तणाव, थकवा दूर करण्यासाठी काही वेळ इथे निवांत येऊन बसा. बघा, तुम्हाला मन प्रसन्न झाल्याचा अनुभव येईल. तर भरपूर सारी मंदिरे आपण आपल्या चॅनलवरती पाहिलेलीच असतील. त्यातीलच एक छोटंसं हे गणपती बाप्पाचं मंदिर आपल्याला तोरडा लेकजवळ पाहायला मिळतं. तोरडा लेक आणि आजूबाजूचा परिसर कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. Shree Swami Samarth.